नमस्कार, मी sadhanakaspatemahanoor तुम्हा सर्वांचं Reghotyaa मध्ये मनापासून स्वागत करते. जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. मित्रांनो, पैशांविषयी बरंच काही शिकवणारी 3 बेस्ट सेलर पुस्तकं आज आपण जाणून घेणार आहोत. तर अजिबात वेळ न घालवता लगेच पुस्तकांकडे वळूया. आजचं सर्वात पहिलं पुस्तक आहे विचार करा आणि श्रीमंत व्हा. नेपोलियन हिल या पुस्तकाचे लेखक आहेत. मित्रांनो, तुम्हा सर्वांना माहितीच असेल की कुठलीही गोष्ट दोनदा तयार होते, पहिल्यांदा आपल्या विचारांमध्ये आणि दुसऱ्यांदा प्रत्यक्षात. त्याचं कारण असं आहे की विचारांमध्ये इतकी ताकद असते की ते कल्पनेला सत्यात उतरवू शकतात आणि म्हणूनच फक्त विचार करून श्रीमंत होता येतं. फक्त विचार करून श्रीमंत कसं व्हायचं हे सांगणारं बेस्ट सेलर पुस्तक. श्रीमंत, समृद्ध आणि परिपूर्ण आयुष्य जगायचं असेल तर आधी तुमच्या विचारांमध्ये श्रीमंती यायला हवी असं लेखक सांगतात. शेकडो श्रीमंत लोकांची 20 वर्ष यशस्वी चाचणी करून श्रीमंतीचं रहस्य नेपोलियन हिल यांनी शोधून काढलं आणि ते रहस्य साऱ्या जगापर्यंत पोहोचवण्यासाठी त्यांनी हे पुस्तक लिहिलं. हे पुस्तक आपल्याला काय करायचंय फक्त हे न सांगता ते कसं करायचंय हे सुद्धा सांगतं. यात सांगितलेल्या गोष्टींची प्रत्यक्षात अंमलबजावणी करून तुम्ही तुमचं आयुष्य समृद्ध करू शकता. तुम्हाला जे जे हवंय ते तुम्ही मिळवू शकता, पण ते कसं मिळवायचं हे सांगणारा समृद्धीचा पासवर्ड जाणून घेण्यासाठी तुम्हाला आधी हे पुस्तक वाचावं लागेल. तर असं हे श्रीमंतीचं रहस्य सांगणारं, विचार करून श्रीमंत कसं बनायचं ते सांगणारं जगातलं जगप्रसिद्ध बेस्ट सेलर असं पुस्तक मिळालं तर नक्की वाचा. दुसरं पुस्तक आहे अर्थसाक्षर व्हा. लेखक आहेत CA Abhijit Kolapkar. तुम्ही कमावलेले पैसे कुठे जात आहेत हे कळत नसेल आणि तुम्हाला आर्थिक यश प्राप्त करून समाधानाने आयुष्य जगायचं असेल तर हे पुस्तक नक्की वाचा. तुमचं उत्पन्न किती आहे यापेक्षा मिळालेल्या पैशांचा तुम्ही कसा विनियोग करावा, योग्य आर्थिक नियोजन करून विविध ध्येय साध्य कशी करावीत, विमा व कर्ज व्यवस्थापन कसं करावं, सुयोग्य गुंतवणूक करून तुमच्या बचतीच्या पैशाला कामाला कसं लावायचं याचं उत्तम मार्गदर्शन अर्थसाक्षर व्हा या पुस्तकात केलेलं आहे. गेल्या अनेक वर्षांपासून आर्थिक विषयांचे तज्ज्ञ आणि अभ्यासक म्हणून काम करणारे CA Abhijit Kolapkar यांनी अतिशय साध्या, सोप्या आणि प्रभावी भाषेमध्ये पैशांची बचत कशी करायची, त्याचं जतन कसं करायचं आणि त्याचं संवर्धन कसं करायचं याबद्दल खूप छान मार्गदर्शन या पुस्तकाच्या माध्यमातून त्यांनी केलं आहे. त्याचबरोबर जीवनाचा आनंद कसा मिळवायचा याबद्दलही त्यांनी मार्गदर्शन केलेलं आहे. असं हे बेस्ट सेलर पुस्तकांपैकी एक नक्की आवर्जून वाचा. तिसरं पुस्तक आहे गोष्ट पैशा पाण्याची. पुस्तकाचे लेखक आहेत प्रफुल्ल वानखेडे. प्रत्येक व्यक्तीमध्ये पैशांविषयी जागरूकता निर्माण करणारं, आर्थिक नियोजनातून आनंदी जीवन जगण्याचा मार्ग दाखवणारं हे बेस्ट सेलर पुस्तक. पैशांसोबतच माणसं, आरोग्य, ज्ञान आणि विज्ञान यांचं महत्व सुद्धा हे पुस्तक सांगतं. अंथरूण पाहून पाय पसरावेत ही म्हण प्रत्येक मराठी माणसाने आयुष्यात एकदा तरी ऐकलेलीच असते.
त्यामुळे काय होतं की मराठी माणसं ही कष्ट करायला पुढे असतात, परंतु भरपूर पैसा कमवून जगातील सर्वोत्तम गोष्टींचा आनंद घेणं, त्याचा उपभोग घेणं या गोष्टीमध्ये मात्र मराठी माणूस मागे आहे असं लेखकाला वाटतं. म्हणूनच मराठी माणसाच्या अंगावरील आर्थिक वैराग्याची वस्त्र फाडून टाकण्याचं काम लेखकाने या पुस्तकाच्या माध्यमातून केलेलं आहे. मिळालेला पैसा योग्य ठिकाणी का आणि कशासाठी वापरायचा याचं भान देणारं हे पुस्तक प्रत्येकाने आवर्जून वाचायलाच हवं. तर ही होती पैशांविषयीची 3 महत्वाची पुस्तकं जी खूप काही शिकवून जातात. जर तुम्हाला ही 3 पुस्तकं मागवायची असतील तर त्याची लिंक मी आपल्या कमेंट सेक्शनमध्ये दिलेली आहे आणि ती कमेंट पिन केलेली आहे, तिथे क्लिक करून तुम्ही पुस्तकं मागवू शकता. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ, कसं वाटलं हे 3 पुस्तकांचं रिकमेंडेशन, हे मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ज्या लोकांना या विषयावरची पुस्तकं वाचायला आवडतात त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचवा. आणि हो, यातील 2 पुस्तकं म्हणजे अर्थसाक्षर व्हा आणि विचार करा आणि श्रीमंत व्हा या दोन्ही पुस्तकांचे सविस्तर रिव्ह्यूज तुम्हाला पाहायला आवडतील का हे सुद्धा मला कमेंट करून कळवा. भेटूया लवकरच, तोपर्यंत धन्यवाद.